रोज सांद्र नीलांबुधामं जगन विहित पाणी मंडनम मंडनानाम तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैव धवलहासं विठ्ठलम चिंतयामि. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबुजतेजं दुरितेक प्रदेशं विधिधान्द्रिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. गुरु दाविलिया वाटा येऊनी विवेक तीर्थ तटा, धोनी मळकटा बुद्धीचा तेने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेला सेवेला घेतलेली ओवी संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी या ग्रंथातली आहे. या ओवीचा सरळ सरळ अर्थ असा होतो, गुरु दाविल्या वाटा येऊन विवेक तीर्थ तटा. का आपल्या सद्गुरूने आपल्याला कोणची वाट दाखवलेली आहे आणि त्यांनी काय केलेलं आहे? ज्या वाटेने आपण गेलो तर आपल्या बुद्धीमध्ये जो मळ बसलेला आहे तो निश्चितच सद्गुरू ते धुवून टाकतात. गुरु दाविल्या वाटा येऊन विवेक तीर्थ तटा धोनी मळकटा बुद्धीचा तेने. त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे? जीवनात येऊन अध्यात्म, परमार्थ, नामस्मरण, साधना हे जीवनामध्ये खूप श्रेष्ठ आहे. हा आपला सरळ सरळ या ओळीचा अर्थ होतोय. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. तेव्हा आमचे पूज्य प्रातस्मरणीय हरिभक्त परायण नेवशे महाराज, तसेच आमचे ढेकळे महाराज, तसेच मलोडची सर्व वारकरी मंडळी, आमची सविताताई, आमच्या सविताताईला तर देवा तेवढे खरंच कुठं पण आमच्या मंडळामध्ये एक नंबर सविताताईंचा. सर्वांना सांभाळून कसं घ्यावं आणि स्वतःला कितीही त्रास झाला तरी कधीही म्हणजे असं कोणावर चिडून बोलणं किंवा अवमान करणं हे कधीच होत नाही.
तसे सर्व आपल्या वारकऱ्यांनी मला आज वारीच्या वाटेवर उजळले भाग्य, आता अवघी चिंता वारली त्या न्यायाने. म्हणजे आज माझं एक परम भाग्य समजायचं का वारीच्या वाटेवर मला होऊन सेवा येते, हे एक माझं भाग्य आहे. आणि हे प्रवचन रूपी पुष्प पांडुरंग परमात्म्याच्या, सर्व देवदेवतांच्या, संतांच्या तसेच तुमच्या सर्व वारकरी वारकऱ्यांच्या चरणावर समर्पित करण्याची संधी मला या खेड बुद्रुक विठ्ठल रुक्मिणी सेवा मंडळाने दिली, त्याबद्दल मी दिंडी क्रमांक शंभर सर्वांचे शतशः आभार मानते. आणि आपण आता आपल्या सेवेला प्रारंभ करूया. वारी म्हणजे काय? आता वारी म्हणजे काय तर आपल्या महाराजांनी पहिल्याच दिवशी आपल्याला सांगितलेलं आहे, मी ते रिपीट करणार नाही, पण वारीचे फायदे तोटे काय आहेत हे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल. वारी म्हणजे आपल्या आराध्य दैवताला भेटायला जाणं, दर्शनाला जाणं, हे वारी, ही खरी वारी आहे. जशी आपण काय म्हणतो, देहाच्या गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना मनोनय दया धनंजया जापरे. जसं आपण जन्माला आलो, मृत्यू नाही म्हणू शकणार आहेत का तुम्ही? किंवा नाही म्हणला तर टळणार आहे का? तसं आपण संसारात आहोत, पण संसारात असून सुद्धा आपल्याला परमार्थाची एक शक्ती पाहिजे, एक भूल पाहिजे. ज्याप्रमाणे संसार आपण नेहमी म्हणतो, संसार दुःख मुळ दुःख बांधवडी आहे ह्या संसार. संसारात सुख बिलकुल नाहीये, तरी पण आपण संसार करतोय. करू नाही असं नाही, संसार तर एवढा तालासुरात करायला पाहिजे. रामदास स्वामी म्हणतात, संसार करावा नेटका, कोठे नसावा फाटका, मग परमार्थाशी लावावी टीका अति आदरे. संसार करू नये असं कोणी सांगितलंय का? पण त्याच्यात किती गुंतायचं हे आपण आपलं ठरवलं पाहिजे. आणि संसार करता करता परमार्थ केला पाहिजे. आपण काय म्हणतो, वेळ नाही वेळ नाही, जो आहे तो सत्कारणी लावा. मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे, आपले स्वहित साधून घ्यावे, जन्म घालू नये वाया, दिव्य म्हणावी हीच काया. हे शरीर दिव्य कधी होईल? त्या शरीराला तुम्ही अध्यात्माकडे ओढलं पाहिजे, साधना केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. हे जीवनामध्ये महत्वाचं आहे. संसार किती केला म्हणून आपण सुखी होणार आहे. खरा आनंद जो आहे ना जीवनाचा, तो अध्यात्मामध्ये आहे. संसारामध्ये तुम्ही पहा, अध्यात्मातला आनंद आपण जसजसं घेतो तसतसं आपण म्हणजे एक साधना आपली साध्य होती आणि परमेश्वराच्या जवळ जाण्याची आपल्याला एक संधी उपलब्ध होती.
संसारात कसं असतं, संसारात एक झालं का दुसरं, दुसरं झालं का तिसरं. एक बंगला झाला त्याच्यात कधीच माणूस समाधानी राहत नाही, दुसरा पाहिजे. दहा एकर घेतली शंभर पाहिजे. हा संसार कधीच पूर्ण नसतो. जसं मंदिर, मंदिराचा कळस झाला का मंदिर पूर्ण आहे, पण त्याच्या पुढं काय, त्या मंदिरात नामस्मरण झालं पाहिजे, तिथं साधना झाली पाहिजे. तसं आपण या देहाच्या गावाला आलेलो आहोत, त्यामुळे आपण आपला देह पवित्र करण्याकरता आपण वारी केली पाहिजे, आपण साधना केली पाहिजे, परमार्थ केला पाहिजे. आता वारीचे मी फक्त फायदे सांगणार आहे. वारीचे फायदे सांगायचे झाले तर नामस्मरण महत्वाचं आहे. आपण अखंड नामस्मरण आपल्या वारीमध्ये असतं. आज आपल्याला पंधरा दिवस होऊन गेले तर आपण किती एकरूप झालो, किती विधेय अवस्थेत आहोत आपण. आपल्याला कोणाला तरी घरची आठवण आली आहे का? खरा आनंद हा आहे आणि हा आनंद अवर्णनीय आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. या न्यायाने अखंड नामस्मरण करतं. नामस्मरणाचे फायदे सांगायचे झाले, आपण प्रत्येक पावलं आपलं नामस्मरण आहे. नाम घेता वाट चाले, यज्ञ पावला पावले. प्रत्येक पावलामध्ये आपलं नामस्मरण चाललेलं आहे. त्याचा दृष्टांत द्यायचा झाला, ज्या वेळेला पांडवांनी यज्ञ केलं आणि त्या यज्ञाच्या पूर्णाहुतीला एका ऋषीकडे गेले आणि त्यांनी सांगितलं का आमच्या यज्ञाच्या पूर्णाहुतीचं निमंत्रण आम्ही तुम्हाला देण्याकरता आलो आहोत, तर तुम्ही आमच्या यज्ञाच्या पूर्णाहुतीला या. त्या ऋषीने सांगितलं, मी अवश्य येईल, पण मला एक हजार यज्ञाचं पुण्य तुम्हाला द्यावं लागेल. त्यावेळेला धर्मराजाला आणि अर्जुनाला विचार पडला, आपलं तर पहिलंच यज्ञ आहे आणि हे एक हजार यज्ञाचं पुण्य मागतायत, आपण कुठून द्यायचं? आपलं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नाहीये. ते दोघं निघून आले. निघून आल्याच्या नंतर द्रौपदीने विचारलं का ऋषी महाराज आले नाहीत का आपल्या यज्ञाची पूर्णाहुतीला? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, द्रौपदी त्यांनी एक हजार यज्ञाचं पुण्य मागितलंय आणि आपला तर पहिलाच यज्ञ आहे. द्रौपदी बोलली, ठीक आहे, मी येते म्हणे ऋषी महाराजांना घेऊन. आणि जिथून द्रौपदीने चालायला सुरुवात केली तिथून तिने नामस्मरणाला सुरुवात केली आणि ऋषी महाराजांच्या पर्णकुटीमध्ये जाऊन पोहोचले. त्यांनी सांगितलं, विचारलं, महाराज मी तुम्हाला निमंत्रण द्यायला आलेले आहे, यज्ञाच्या पूर्णाहुतीला तुम्हाला यावं लागेल. त्यावेळेस ऋषी महाराजांनी तेच प्रश्न केला, म्हणे मी यायला तयार आहे, पण मला एक हजार यज्ञाचं पुण्य पाहिजे.
तेव्हा द्रौपदी बोलली, एक हजार यज्ञाचं काय घेता, अनंत यज्ञाचं पुण्य मी तुम्हाला द्यायला तयार आहे, तुम्हाला यावं लागेल. तेव्हा ऋषी महाराज म्हणे, कसं काय? ते म्हणे, तुम्ही बोलता ना, नाम घेता वाट चाले, यज्ञ पावला पावले. आज मी माझ्या घरापासून तर इथपर्यंत नामस्मरण करत आलेली आहे. मग किती पावलं चालले म्हणे मी. गुपचूप ऋषी महाराज पूर्णाहुतीला आले. एवढं त्या नामस्मरणाला महत्व आहे. नामस्मरणाचं दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर असे वारकरी होते, कुटुंब वारकरी कुटुंब होतं आणि त्यांचा एकुलता एक मुलगा होता. त्या मुलाला परमार्थाचा गंधच नव्हता, एकदम विरुद्ध टोकाचा होता तो. असंच एक दिवशी आई वडील कीर्तनाहून आले आणि त्यांच्याबरोबर सतत वारकऱ्यांचे त्यांच्या घरी वावर असायचा. कीर्तनकार ते बरोबर आले. असे बसलेले असताना ती मुलाची आई महाराजापासून जवळ आपली व्यथा सांगते, महाराज आमच्या मुलाला अजिबातच परमार्थाची आवड नाहीये, काय करावं? तेव्हा तेवढ्यात तो मुलगा बाहेरून आला आणि कीर्तनकारांनी बोलवलं, म्हणे बाळा.